कोल्हापुरातील एक संस्था जिल्ह्यातील सर्व शाळेतून अंधनिधी संकलनासाठी लहान बालकांचा उपयोग करत आहे. या संस्थेवर बालकामगार कायद्यानुसार गुन्हा नोंद करावा, अशी मागणी अखिल भारतीय हिंदू महासभेच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी अखिल भारत हिंदू महासभा महिला जिल्हाध्यक्ष शोभा शेलार यांनी या संस्थेची पूर्ण चौकशी करण्याची देखील मागणी केली आहे.
आम्ही इथे आज निवेदन दिलेलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधून अनेक शाळांमधून <clears throat> छोट्या छोट्या लहान विद्यार्थ्यांना शाळेमधून अंधनिधी जमा करण्यासाठी एक पॉम्पलेट दिलं जातं, जे शाळा सुटल्यानंतर मुलांना घरी गेल्यानंतर घरोघरी जाऊन ते अंधनिधी गोळा करण्यास सांगितलं जातं. तर हा सरासर मुलांच्यावर अन्याय आहे. लहान मुलांना अशी कामे लावणे किंवा त्यांचं असं क निधी गोळा करत असताना त्यांचं अपहरण होऊ शकतं, त्यांच्यावर अत्याचार होऊ शकतो. ह्याला जबाबदार कोण? तर ही एक संस्था आहे national national association for the blind नावाची संस्थेमार्फत असा निधी गोळा केला जातो. तर याविरुद्ध ह्या संस्थेविरुद्ध कारवाई होण्याकरिता आम्ही आता कलेक्टर साहेबांना, सी ओना निवेदन दिलेलं आहे. आता ते लवकरच लवकर यावरती कारवाई करतील.